आम्ही सर्वांनी आम्ही जे सरकार चालवतोय त्यामध्ये कुठल्याही घटकांना महाराज करायचा नाही आमची पहिल्यापासून भूमिका ती आहे राज्याच्या प्रमुखांनी पण ती सांगितलेली आहे आता हा त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे पित्त प्रवाह वेगवेगळेला सविस्तरपणे लोकशाहीने आणि घटनेचा अधिकार दिलेला आहे परंतु आमचा एकच प्रयत्न आहे की या महाराष्ट्रामध्ये जातीय सहकारा सगळ्यांना त्यांचा न्याय त्या ठिकाणी मिळावा अशा प्रकारचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा आणि महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असणाऱ्या सर्वांचा विनाय बोल दादा कुर्डुवाडी मुरुम प्रकरण जे आहे त्यात अजितदादांवरती गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी अंजली दमाने यांनी काही नियमाने असेल हे करा अजितदाहुड सारखी भूमिका बजावते हे सांगितलेलं आहे त्यात तू पण आणखी काहीतरी लाभ घेऊ शकतो तुला प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे मला त्याबद्दल जे काही मी ट्विट करायचं ते केलेलं आहे आणि मला जे सांगायचं ते सांगितलेलं आहे मला आता त्या गोष्टी राहिली कायद्याने नेणारे ज्या गोष्टी करायच्या असतील सगळ्याला प्रत्यक्ष आजच्या कार आजच्या उपराष्ट्र पदाच्या संबंधविधीला दादा उपस्थित नव्हत्या त्याबद्दल त्या संदर्भामध्ये मी लटकरे साहेब सगळ्यांनी ठरवलेलं मुंबई असतील पवार असतील लटकरे साहेब असतील नितीन असतील स्वतः उपराष्ट्रपती त्यांच्या शेखर त्यांना माहिती दिलेला हे मिळाल्यानंतर तिथं जाऊन त्यांच्या घरी जाऊन मी भेटणार आहेत शुभेच्छा देणार आहेत ऑलरेडी त्यांची निवड झाल्यानंतर शुभेच्छा दिलेल्या आहेत माझा हा कार्यक्रम पहिला त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे तर परवा दिवशी मीटिंग कपडे घरी नव्हती पूर्ण दिवस विश्रांती घेतली काल मंत्रालयामध्ये जाऊन मी दोन्ही दिवसाच्या सगळ्या मिटिंग उरतल्या आज इकडं या सभागृहाचं लोकांपण करण्याच्या कार्यक्रमाला आहे म्हणाले की अजित नाव घेतात डॉक्टर कॉकमध्ये विचार काय तुम्ही पत्रकार मित्रांनो एक तर आणि तुम्ही असणे काही विषय काढताय हे विषय आपल्या राज्याच्या दृष्टीने महत्वाचे आज एवढं सांगणार गोह्यामध्ये रायगड जिल्ह्यात सुंदर सभागृह झालेले आहे स्वतःच्या नावाने खूप वर्ष रेंगाळलेलं नव्हतं मध्ये झालं परंतु त्याला काही वेगवेगळ्या अडचणी आल्या त्याच्यामध्ये बिल्डिंगचं सा स्ट्रक्चर साहेब केल्यानंतर ते पुन्हा त्याच्यामध्ये नवच उभं गरजेचं होतं नाट्य रसिकांच्या करता एवढं सुंदर सभागृह उभं केलेलं आहे आणि त्याच्या नंतर पण झालेला आहे त्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्या कलावंतांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत ते करणाऱ्या जे शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नाट्य एक परवानी या निमित्तानं मिळणार आहे या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत मी जे काही महत्वाच्या बाबी असतील त्या विचारात त्याला मी उत्तर द्यायला तयार आहे पण कोणतरी अनुदर असं काहीतरी बोलला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे जो बोलणार त्या प्रत्येकालाच बोलण्याचा अधिकार आहे मध्ये तुम्ही दोन भाऊ एकत्र भेटले त्याच दाखवून बसल्या बाबती कारण ते त्यांचे ब्लड रिलेशन आहे ते भेटणार त्याच्यामध्ये फार तुम्ही त्याला वेगळं स्वरूप देण्याचं कारण काय प्रत्येकाचा तो घरगुती प्रश्न आहे त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे अंतर कोण जर एकत्र येत असतील तर त्यांना शुभेच्छा द्यायच्या पूर्ण जायचं आता मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्याची भूमिका सुरू आहे काय सांगायला लागेल त्यामध्ये कुणावरही अन्याय केला जाणार अशा पद्धतीनं आमच्या महायुतीचे मुख्यमंत्री या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्याच रस्त्याने सरकारने जायचं ठरवलेलं आहे त्याच्यामुळे कुठल्याही घटकावर अन्याय होणार नाही ही काळजी सरकार घेत आहे आणि घेणार दादा आणि तक्केर साहेबांनी प्रश्न आहे की मंत्री भरत गवड यांनी सांगितलं की या सभागृहा संदर्भात गोवा मुख्याधिकारी कशाबद्दल आले त्यांचं नाव पत्रिकेमध्ये आज एक चांगली सुरुवात झालेली आहे म्हणजे सगळ्या पत्रकार मित्रांनाही विनंती की मी सांगितलं प्रत्येकाला आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये संविधानाने आपल्याला शिकवलेलं आहे ते घटनेचे शेतकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्यानी घटनेनी आपल्याला सांगितलेलं आहे तसं आपण सगळे बघूया एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट